नमस्कार शेतकरी बंधूंनो, टुडेज बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर सर्वप्रथम या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत सध्यातील महाराष्ट्रातील सध्यातील कापूस बाजारभाव आणि आपल्याकडे काही बाजार समितीचे कापूस बाजारभाव उपलब्ध झाले आहे आणि कोणत्या बाजार समितीला सर्वाधिक जास्त कापूस बाजारभाव मिळत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आपल्याकडे पहिली बाजार समितीचे बाजारभाव उपलब्ध झाले आहे. पहिली बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो, बाजार समिती काटोल इथं आवक झालेली 136 क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे ते 6600 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 6800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे 6750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो आपल्याकडे आलेली बाजार समिती आहे देऊळगाव राजा. इथे आवक झालेली 600 क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे इथं 5500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 7090 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6015 रुपये प्रति क्विंटल, म्हणजे फारच कमी भाव यावर्षी मिळत आहे. त्यानंतरचे दिनांक 18/12/2023 बाजार समिती उमरेड इथे आवक झालेली आहे 385 क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे इथे 6500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 6900 रुपये 910 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे आपल्याकडे आलेली बाजार समितीचे नाव आहे पारशिवनी. इथं आवक झाली 1373 क्विंटलची, इथे किमान जो दर भेटलेला आहे 6630 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 6700 रुपये 25 रुपये प्रति क्विंटल आणि कमाल दर भेटलेला आहे 6680 रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. इथे आवक झालेली आहे 453 क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे 6725 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 6950 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6838 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो, बाजार समिती आहे राळेगाव. इथे आवक झालेली आहे 4500 क्विंटलची, इथे किमान दर भेटलेला आहे 6500 रुपये, कमाल दर भेटलेला आहे 7020 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6850 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे होते 18/12/2023चे महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. यावर्षी कापसाला असं वाटत नाही की 10,000च्या वरती बाजारभाव मिळेल. कमीत कमी 8,000 रुपये ते 7,000 रुपये सध्या बाजारभाव मिळत आहे. असेच बाजारभाव बघण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आशा करूया की पुढच्या व्हिडिओमध्ये कापसाला चांगले भाव मिळतील.